नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा म्हणजेच मॉन्सूनच्या आगमनाचा सांगावा आला आहे. अंदमान निकोबार बेट समूहावर मॉन्सून दाखल होण्यासाठी पोषक हवामान असून येत्या मंगळवारी 13 मे पर्यंत मॉन्सून दक्षिण अंदमान समुद्रात व बंगालच्या उपसागरात आग्नेय भागात आणि निकोबार बेटांवर दाखल होण्याचे संकेत हवामान विभागाने दिले आहेत. मॉन्सूनचे अंदमानात वेळेआधीच दाखल होण्याचे संकेत असल्याने केरळातही लवकरच आगमन होण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. बऱ्याच वर्षांपासून आगमनाची वेळ लक्षात घेता मॉन्सून साधारणतः 21 मे पर्यंत अंदमानची राजधानी पोर्ट ब्लेअर येथे पोहोचतो. त्यापूर्वीच तो दक्षिण अंदमान समुद्रात दाखल होतो. तर जून पर्यंत केरळमध्ये मॉन्सून दाखल होतो. यंदा 13 मे रोजी मॉन्सून अंदमान समुद्रात दाखल होण्याची शक्यता आहे. गतवर्षी देखील 19 मे रोजी मॉन्सून अंदमानात दाखल झाला होता. तर केरळमध्ये 2 दिवस आधीच म्हणजे 30 मे रोजी दाखल झालेला मॉन्सून 6 मे रोजी महाराष्ट्राच्या तळकोकणात आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात पोहोचला होता. यंदा नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या मॉन्सून हंगामाला जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये अंदाजे साधारण 105% पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र IMD ने जाहीर केलाय. या अंदाजात 5% कमी जास्त पाऊस पडण्याची शक्यताही गृहीत धरण्यात आली आहे. राज्यात सर्वदूर चांगल्या पावसाचे संकेत असून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. विषुववृत्तीय प्रशांत महासागराचे तापमान सरासरीवर असून सध्या ला निना आणि अल निनो नाही, त्यामुळे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात तापमानाचा फरक सध्या न्यूट्रल स्थितीत आहे. त्यामुळे मॉन्सूनच्या केरळातील आगमनाचा मुहूर्तही हवामान विभागाकडून लवकरच जाहीर केला जाईल. मे महिन्याच्या अखेरीस मॉन्सून हंगामाच्या सुधारित दीर्घकालीन अंदाज विभागनीय पावसाचे वितरण स्पष्ट करण्यात येणार आहेत. पण हवामान विभागाच्या माहितीनुसार यंदा महाराष्ट्रामध्ये पाऊस चांगला राहण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, या व्हिडिओ संबंधी तुम्हाला काही प्रश्न असले तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.